नमस्कार, DGW news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आता बातमी आहे दिल्लीतून. नवीन संसद भवन येथे नवनियुक्त खासदारांचा शपथविधी सुरू आहे. यावेळी नगर दक्षिणचे नवनियुक्त खासदार निलेश लंके यांनी आपल्या खासदारकीची शपथ घेत असताना सदर शपथ ही इंग्रजी भाषेतून घेतली आहे. लोकसभेचा प्रचाराची रणधुमाळी सुरू असताना माजी खासदार सुजय विखे यांच्याकडून त्यांना इंग्रजी येतं का अशी टीका केली गेली होती. त्याला चोख प्रत्युत्तर संसदेत पहिलं पाऊल ठेवल्यानंतर त्यांनी खासदारकीची शपथच इंग्रजीमधून घेऊन चोख प्रत्युत्तर दिले आहे. DGW news मराठीसाठी किरण ठाकरे, येवला.
I, Nilesh Dnyandev Lanke, having been elected a member of the House of the People, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, and that I will faithfully discharge the duty upon which I am about to enter. Jai Hind, Jai Maharashtra, Ramakrishna Hari.